नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. सध्या तालुका कृषी कार्यालयामध्ये शेतकऱ्यांची वर्दळ दिसत आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या हातामध्ये एक अर्ज आहे आणि तो सबमिट करण्याची लगबग दिसून पडत आहे. मागील वर्षी म्हणजे सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कपाशीची लागवड केली होती अशा शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीचा मोठा फटका बसला होता. नुस ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं अशा शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी होत होती. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकताच सरसकट शेतकऱ्यांना सानुग्रह राशी मदत मदत म्हणून जाहीर केलेली आहे. या संदर्भामध्ये चौदा ऑगस्ट रोजी परिपत्रक देखील जारी करण्यात आलेलं आहे. यासहच पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. परंतु या यादीमध्ये अनेक शेतकऱ्यांची नावं पात्र असून देखील वगळण्यात आलेली आहे. तरी आपलं नाव यादीमध्ये समाविष्ट करण्यात यावं करिता ही लगबग आहे.
मागील अनेक वर्षापासून राज्यातील शेतकरी नैसर्गिक आपत्तीनं त्रस्त झालेला आहे. शेतकऱ्यांनी विमा काढला, मदतीची हाक दिली, अशा विविध मार्गाने शेतकऱ्यांनी आपला विषय शासन दरबारी मांडला. विविध संघटनाच्या माध्यमातून, विविध राजकीय पक्षाच्या माध्यमातून आपली बाजू त्यांनी मांडली मांडली आणि शेतकऱ्यांना काही मदत देण्यासंदर्भामध्ये शासन दरबारी आपल्या पाठपुरावा केला. यावर्षी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना मागील वर्षीचा एक सानुग्रह मदत राशी जाहीर केलेली आहे, त्याची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. परंतु जवळपास चाळीस टक्के शेतकऱ्यांची नावे या यादीमध्ये आलेलीच नाही आहे. त्यामुळं पात्र असलेले शेतकरी देखील या शासनाच्या मदतीपासून वंचित राहणार आहे. या संदर्भामध्ये शासन पुढील काही धोरण आखते का याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहे. सध्या मात्र शेतक ज्या शेतकऱ्यांची नावं यादीमध्ये नाही त्यांच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर असंतोष दिसत आहे आणि त्यांनी कृषी विभाग विभागामध्ये एक अर्ज देण्याची प्रक्रिया देखील सुरू केलेली आहे. परंतु या शेतकऱ्यांचा काय होईल, या शेतकऱ्यांना मदत मिळणार की नाही याबाबत मात्र मात्र कोणत्याही प्रकारचं स्पष्ट धोरण अजून तरी नाही. पुढे काही सरकार निर्णय घेते यावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.